नमस्कार मित्रमैत्रिणींनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सावनी हिला जळवण्यासाठी आता मुक्ता सागरला म्हणत असते की काय ना सागर, सावनी जरी मला मानत नसली ना तरीसुद्धा ह्या घराचा त्या भाग आहे, तेव्हा मी त्यांची काळजी करणारच आणि जितकी मी घरातल्यांची काळजी करते ना त्यापेक्षा अजून जास्त करणार, असं म्हणून ती सावनीला तिची जागा दाखवून देत असते. तर सावनी म्हणत असते की पक्की पोहोचलेली आहे ही, माझा डाव माझ्यावरच उधळून लावला हिने, तेही चालाकीने. फॅमिलीची ताकद आहे ना, दुसरं काय. आता बघते ना मी किती दिवस ही ताकद राहणार आहे. प्रत्येकाचे दिवस येतात मुक्ता, तेव्हा मी बघून घेईल तुला आणि रस्त्यावरच पाडेल, असं सावनी मनातल्या मनात म्हणत असते. तर इकडे सागर हा आदित्यला जवळ घेत असतो. मुक्ता तिच्या रूममध्ये खूप विचार करत बसलेली असते. तिथे आता सागर येतो आणि म्हणतो की काय झालं, तुम्ही इतका कसल्या विचारात पडलेला आहात? तेव्हा मुक्ता म्हणते काही नाही हो, डोकं दुखतंय. आणि मग सागर तिला म्हणतो की काय आता कशाला तुम्ही इतकी काळजी करताय, झाला ना मॅटर सॉल्व्ह. सागर म्हणतो की मला ही गोष्ट कळालीच नाही, तुम्हीच आदित्यच्या नावावर घर देण्यासाठी मला प्रोत्साहन दिलं आणि ते पेपर फाडून टाकले का, पण असं काय झालं होतं, काय झालं आहे का प्रॉब्लेम? मुक्ता म्हणते की अहो नाही, पण काय आहे ना, आई आणि तुम्ही दोघेही मला म्हणत होता ना की एवढं मोठं पाऊल उचललेस, विचार कर. मग नंतर मी विचार केला आणि कारण तुम्ही खूप कष्टाने मिळवले हो हे घर, आणि मी तर सारासार आदित्यचा विचार करून हे घरच आदित्यच्या नावावर करायचं म्हणाली खरी, पण नंतर विचार केल्यावर माझ्या लक्षात आलं की आपण दुसऱ्या कोणत्याही गोष्टीने आदित्यला खुश करू शकतो, म्हणून घर नावावर नको करायला, कारण मला मम्मींचं म्हणणं पटलं आणि तुमचंसुद्धा, त्यामुळे मी विचार बदलले आणि ते पेपर फाडून टाकले. सागर म्हणतो इतकं टेन्शन घेण्यासारखं काय झालं, मग झालं ना मॅटर सॉल्व, आम्हाला काहीच नाही वाटलं, तुम्ही बरोबर केले, आम्ही कोणीही तुमच्या विरोधात नाही जाणार, तेव्हा आता तुम्ही जास्त काळजी करू नका, असं मुक्ताला समज घालून सागर आता मुक्ताला आराम करायला सांगतो. पण तरी मुक्ता म्हणत असते I am sorry सागर, मी हा निर्णय तुम्हाला न सांगता घेतला. पण सागर म्हणतो it's okay, ह्या गोष्टीमुळे कोणी अपसेट झालेलं नाही आहे, तुम्ही बरोबर आहात तुमच्या जागेवर, असू द्यात. तर पुढे आता सागर फोनमध्ये बघत असतो. तर इकडे मुक्ता मनातच विचार करायला लागते की सागर, मी जर तुम्हाला आत्ता सांगितलं असतं ना की सावनी कोणत्या प्लॅनमध्ये आहे, तर तुम्ही पुन्हा भांडण करत बसले असता आणि पुन्हा ते चित्र उभं राहिलं असतं आदित्यच्या मनामध्ये की बाबा खराब खोटा आणि आई चांगली. त्यामुळेच मला आता सर्व विचार करून करायचा आहे आणि मी आता असा गेम खेळते ना की मी आधी आदित्यचं मन जिंकेल आणि त्यानंतर त्यालासुद्धा हेच दाखवणार आहे की तुझी मम्मी कशी चांगली आहे, किती स्वार्थी बाई आहे की स्वतःच्याच मुलाला तिने आपल्या स्वार्थासाठी हाताशी धरले, हे त्याला लवकरच मी कळू देईल आणि त्यानंतरच सागरलासुद्धा सांगेल. पण आता तरी मला शांतच बसावं लागणार आहे, कारण पुन्हा तोच वाद नको आहे. आता मी हुशारीने सावनीला बरोबर खाली ओढते. सावनी, तुझ्या ह्या गुन्ह्याला माफी नाही हं, आता बघ मी काय करते ते, असं म्हणून ती आता निघून जाते. दुसऱ्या दिवशी मुक्ता ही सावनीच्या रूममध्ये येते आणि AC बंद करून टाकते, कारण खूप उशीर झालेला असतो. आणि मग आता मुक्ता तिची वाट बघत असते की ती कधी उठते. त्यानंतर सावनीला कळतं की AC बंद झाल्या म्हणून ती जागी होते आणि म्हणते की कोण आहे?
कोणी AC बंद केला? अरे जा ना, मला झोपू दे. तेव्हा मुक्ता म्हणते, मी आहे, तुम्हाला तुमच्या मुलासाठी डब्बा बनवायचा आहे ना, मम्मा कुठे आहे? मम्माने मुलासाठी डब्बा बनवायचा असतो, असं ती चिडवत असते आणि म्हणते की हे बघा सावनी, उद्यापासून इथल्या रूमचा AC हा 5 वाजताच बंद होईल, कारण त्यानंतर आता तुम्हाला डब्बा बनवायचा आहे ना मुलासाठी, तेव्हा तुम्ही तसं समजून जायचं. मुक्ता काय नाटक लावले सकाळी सकाळी, जा बरं, नाहीतर मी आदित्यला सांगून देईल हं. मुक्ता म्हणते चल ना आपण दोघेही सांगूया, एकतर तो 4 वाजेपासून अभ्यास करत बसला आहे, तेव्हा मी त्याला असं म्हणेल की तुझी मम्मा तुला गरम गरम दूधही नाही देऊ शकत, तेव्हा मी त्याला देते आणि तुझं नावही सांगते. लगेच सावनी धाडकन उठते आणि म्हणते की थांब थांब मुक्ता, असं काही सांगू नको आदित्यला, थांब मी येते. लगेच सावनी म्हणत असते की बाप जन्मी कधी मी 5ला उठली नाही आणि हे काय. तेव्हा मुक्ता म्हणते नाही, तुम्हाला ह्या जन्मी उठावं लागेल आपल्या मुलासाठी, तेव्हा आता तुम्ही उठा आणि डबा बनवा बरं आदित्यला. लगेच आता सावनी येत असते आणि धाडकन तिचं भिंतीला डोकं आपटतं. मुक्ता म्हणते हे देवा, आता हे काय नवीन, आणि लगेच सावनी स्वतःला सावरते आणि किचनमध्ये जाते. इकडे आदित्य अभ्यास करत बसलेला असतो. आता आदित्य पाहतो आणि म्हणतो की मम्मा तू एवढ्या लवकर उठलीस आज कशासाठी? तेव्हा सावनी ही फ्रीजमधून दूध काढून त्याला गरम करत असते. तर इकडे काही आदित्यचं लक्ष लागत नसतो, तो त्यालाही खूप आश्चर्य वाटलेलं असतं. तितक्यात आता तिथे मुक्ता येते आणि म्हणते की अरे आदित्य, तुला माहिती आहे तुझ्या मम्मीने तुझ्यासाठी आज किती मोठा त्याग केला आहे ते, तुझ्यासाठी नाश्ता बनवणं, जेवण, तुझा स्कूलचा टिफिन, त्यानंतर तुला काय हवं नको, तुझ्या स्कूलचं बॅग भरणं, इथून तर तुझा अभ्यास घेण्यापर्यंत सगळं आजपासून सावनी करणार आहे. बघितलं एका मुलाची गुड मम्मा. असं म्हटल्याबरोबर आता आदित्य हा खूप खुश होतो आणि तो म्हणतो की खरंच मम्मा, आजपासून तू माझ्यासाठी इतकं सगळं करणार आहेस. आदित्य आता खूप खुश होतो आणि लगेच तो सावनीला मिठी मारतो. पुढे आता मुक्ता म्हणत असते की अरे बाळा, तुला तयारी करायला उशीर होत असेल ना, जा बरं तुझ्या मम्माला आहे ना आज हेल्दी नाश्ता बनवायचा आहे तुझ्यासाठी, असं म्हणून ते आदित्यला बाहेर तयारी करायला पाठवते आणि इकडे सावनीकडे बघत म्हणत असते की तुम्हाला एका मुलाची चांगली आई बनायचं आहे ना, मग हे तर करावंच लागेल. सावनी आता खूप रागाने मुक्ताकडे बघत असते, पण इथे मुक्ता आता गोड बोलून हिचं काटा कसा काढायचा याच्या विचारात आहे. त्यानंतर मुक्ता तिथे चहा बनवत असते. तर आता तिकडे इंद्रा आणि कोमलसुद्धा आलेले असतात. आता त्या किचनमध्ये पाहून तर त्यांना आश्चर्यच वाटतं, कारण मुक्ता आणि सावनी एकत्र स्वयंपाक बनवत आहे की काय. आता ते आश्चर्यचकित होऊन तिथे बसून घेतात आणि दोघींच्याही चेहऱ्यांकडे बघत असतात. तेव्हा सावनीचंही त्यांच्याकडे लक्ष जातं. तर मुक्ता आता इशाऱ्यानेच डोळ्यानेच खुणवते की शांत बसा, आता गंमत बघायची आपल्याला सावनीची. तेव्हा इंद्रा कोमलकडे पाहून खूप हसत असतात, त्या खूप खुश झालेल्या असतात की वा, माझ्या सुनबाईने तर सावनीला कामालाच लावले. कोमललासुद्धा खूप आनंद झालेला असतो. तेव्हा आता आदित्यमधून आवाज देतो, मम्मा अगं माझा युनिफॉर्म कुठे? इकडे सावनी मस्तपैकी तिला आळसही येत असतो आणि तिचा ब्रेकफास्टसुद्धा बनवायचं काम चालू असतं. तेव्हा आता मुक्ता त्या दोघींनाही चहा देते. तर इकडे सावनी खूप रागाने पाहत असते. आता इकडे इंद्राला सावनीचं तोंड पाहून खूपच हसू येत असतं, कारण सावनीच्या तोंडावर 12 वाजलेले असतात. आज ती पहिल्यांदाच लवकर उठल्यामुळे मुक्ता आता त्या दोघींना म्हणत असते की बघा, एक दिवस लवकर नाही उठली तर तोंडावर काय प्रकाश पडलाय बघा हिच्या. तेव्हा आता मुक्ता म्हणत असते की आता फक्त गंमत बघायची आहे. तेव्हा आता त्या वाट पाहत असतात की सावनी आता आदित्यला युनिफॉर्म देते की नाही.
तेव्हा ती शोधते आणि पुन्हा आदित्य म्हणत असतो की मम्मा दे ना लवकर युनिफॉर्म. आता सावनीला राग येतो. सावनी म्हणते की अरे थांब ना, इतकी घाई काय, असं ओरडूनच आदित्यबरोबर बोलते आणि त्यानंतर ती बाहेर येते. तेव्हा आता सावनी बाहेर आलेली पाहून मुक्ता म्हणते काय हो, काय झालं, अजून बॅग नाही भरली आदित्यची? सावनी म्हणते हो मी विसरलेच. सावनी आता पुन्हा आतमध्ये जाते आणि बॅग भरत असते. तर मुक्ता इकडे इंद्राला म्हणते की पाहिलं नाही, असं आहे. म्हणजे आता मुक्ता चांगल्याच प्रकारे डाव खेळताना दिसत आहे सावनीबरोबर. त्यानंतर आता ते दोघंही तयार करत असतात. तिकडे मात्र सावनीला खूपच थकवा आल्यासारखं झालेलं असतं. कधीही काम न करणारी सावनीला आज मुक्ताने चांगलंच कामाला लावलं आहे. तेव्हा आता आदित्यचा टिफिन बनवत असताना ती सारखीच मुक्ताकडे बघत असते आणि मुक्ताही चहा पिताना सावनीला खूप हसत असते. त्यानंतर त्यांचा शाळेत जाण्याचा टाईम होतो, म्हणून आता सावनी त्याची बॅग अडकवत असते आणि मग आता मुक्ता ही लकीला आवाज देऊन सांगते की ह्या दोघांना सोडायला जा ना भाऊजी तिकडे बसपर्यंत. आता मग ते दोघंही निघून जातात. तर इकडे सावनीला खूप झोप येत असते, खूप थकवा आलेला असतो आणि हे पाहून तर इंद्रा आणि मुक्ता, कोमल ह्या तिघी ह्या आता डोक्यालाच हात लावतात की बापरे हे काय आता. तर इंद्रा म्हणतात की आज पहिलाच दिवस आहे नाही गं? अगं इंद्रा, मुलांना जन्म घालणं इतकं सोपं नसतं, त्यांचं संगोपन करावं लागतं, त्यांना जे काय हवं काय नको ते बघावं लागतं. आता हे आजचंच नाही, आता रोज तुला असंच करावं लागणार. सावनीला तर इकडे खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण तिने कधी काम केलेलंच नाही आहे. पहिल्याच दिवशी इतकी थकली की तिला काय बोलावं हेच कळत नसतं. सावनी मनात लगेच विचार करायला लागते की अरे बापरे, म्हणजे आता रोज मी 5 वाजता उठायचे. तिला तर आता काही उत्तरं द्यायची तेच कळत नसतं. ती रूममध्ये रागानेच निघून जाते. तर इकडे मुक्ता, इंद्रा आणि कोमल तिघी म्हणत असतात की बरं झालं बाई, उशिरा का होईना पण हिला आई पण आलं आठवलं आणि मुक्ता तुला शहाणपण. लगेच मुक्ता म्हणते आता मम्मी मी काय केलं? व इंद्रा मुक्ताला म्हणत असतं की तू जर आता शहाणपण आणलं नसतं ना तर मी आणणारच होती, मग मी ना काठीच काढणार होती मस्तपैकी तिला मारायला. तेव्हा मुक्ता म्हणते की आई आपल्याला असं काही करायचं नाही आहे. तेव्हा इंद्रा म्हणते अगं माझी काठी म्हणजे माझा तोंडाचा पट्टा. तर मुक्ता म्हणते मम्मी आपल्याला तसंही करायचं नाही आहे, म्हणजे सावनीला कोणी काही म्हणायचंच नाही आहे याच्यापुढे. इंद्रा म्हणते अरे बापरे, म्हणजे माझंच घर असून मी सावनीला काहीच नाही बोलू शकत. मुक्ता हे बघ मला नाही जमणार हे, एक वेळेस मी जेवण नाही करणार पण माझा तोंडाचा पट्टा मी चालूच ठेवणार. तेव्हा कोमलसुद्धा म्हणत असते की मुक्ता बहिणी तुला इतका पुळका काय गं त्या सावनीचा अशी वागूनसुद्धा. मुक्ता म्हणते मला पुळका नाही आहे पण माझा प्लॅन वेगळा आहे, तुम्ही ऐकून घ्या जरा मी असं का करते ते. मुक्ता म्हणते सावनीला बोललं ना की आदित्यला काय वाटतं की माझ्या मम्मावर कोणी प्रेम करत नाही आणि मग तो डिप्रेशनमध्ये जातो आणि मग सावनी त्याला म्हणते की बघ आपल्या घरातले असे आहेत तसे आहेत आणि मग ती सिंपती मिळवते, म्हणून आपण याच्यापुढे तिला टोमणे मारायचे पण गोड बोलून. मग आता इंद्राला मुक्ताचा प्लॅन खूप आवडलेला आहे. ती म्हणते अच्छा असं आहे का, मग ठीक आहे, मग मी तोंड बंदच ठेवणार. तर पुढे आता हर्षवर्धन हा मिहिकावर खूप चिडलेला असतो. तो म्हणतो तुला काय गरज होती, तुला काय मिळालं हे सगळं करून? मिहिका म्हणते समाधान, कारण तुझं खूप नाव आहे बिझनेसमध्ये, तुला हरलेलं मला पाहायचं होतं, तुझा अपमान पाहायचा होता. कारण कसं आहे ना हर्षवर्धन, मी तर सगळं गमावून बसले, त्यामुळे मला कमवायचं काही हेच नाही आहे. पण तुझं कसं आहे ना, तू ऐशोआरामात राहतो, तुझा बिझनेस, तुझं करिअर, ह्या सगळ्यावरती मी आता काम तुला पाणी फिरवणार आहे तुझ्या बिझनेसवरती.
तेव्हा मिहिका म्हणते की तुला मी भिकेला लावणार. आता हर्षवर्धन खूप चिडतो आणि म्हणतो की तू मला भिकेला लावणारस? तो जोरात मिहिकाचा हात पकडतो आणि म्हणतो की मला कोणी भिकेला लावणार आहे ना, जन्माला यायचे अजून मी सर्वांना धुळीला मिळवतो. अगं तुझा सागर जिजू बघ, त्याला मी बायकोसाठी तडफडलं, नंतर मुलासाठी आणि आता मुलीसाठी तो तडफडतोय. आता मिहिका म्हणते प्लीज मला सोडा, खूप त्रास होतोय. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो की नाही, जसं तू मला तडफडताना तुला त्रास होतो ना, तसं मलासुद्धा तुला तडफडलेलं पाहताना खूप त्रास होतोय. मिहिका लगेच हर्षवर्धनचा हात सोडते आणि त्याच्या कानाखाली वाजवते. हर्षवर्धन खूप चिडलेला असतो. तर मिहिका म्हणते खबरदार पुन्हा माझ्या अंगाशी खेळला तर, समजलं ना मी काय करेल तेच बघा. महिला मुक्ती मोर्चावाल्यांना इथे घेऊन येईल आणि तुमच्या तोंडाला काळं फासेल, परत अशी हिंमत करू नका. तेव्हा हर्षवर्धनला खूपच राग आलेला आहे. दुसरीकडे सागर, सई, आदित्य, मुक्ता हे सर्वजण कॅरम खेळत असतात. इंद्रा आणि कोमल त्यांना पाहत असतात. तर सावनी किचनमध्ये काम करत असते. त्यानंतर आता मुक्ता म्हणते की सर्वांनी आदित्यच्या मम्मासाठी टाळी वाजवा बरं, आज तिने किती काम केले. मग कोमल लकी म्हणतो अरे अरे कसला इतका टाळ्यांचा आवाज करताय, झालंय काय नक्की तुम्हाला? कोमल म्हणते अरे दादा तुला नाही माहिती, सावनी वहिनी आज लवकर उठली आहे, तिने सर्व कामं केली आहेत, आदित्यचा टिफिनसुद्धा बनवला आहे, एवढं सगळं कौतुक करण्यासारखं असताना टाळी नाही वाजवणार मग काय करणार? तेव्हा सावनीसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायलाच पाहिजे ना, कौतुक करायलाच पाहिजे. इंद्रा म्हणते हो बाई सुधारली गं माझी सावनी, खरंच आता अशी जर वागली ना तर हिला कोणीच काही म्हणणार नाही. बघा बरं. तेव्हा सावनीचा चेहरा खूप पडतो आणि म्हणतो की बाबा आता मला रोज उठावं लागणार, तिला हेच टेन्शन आलेलं असतं. तर आदित्य मनात म्हणत असतो की वा, आज तर माझ्या मम्माला कोणीच नावं ठेवत नाही आहे, किती छान बोलताय ना माझ्या मम्माशी, हे पाहून तर मी खूप खुश झालो आहे, आज खरंच मला खूप बरं वाटतंय. आणि हा भाग इथे संपतो. तर पुढील भागामध्ये आता असं बघायला मिळतं. तर पुढे आता सावनी आणि आदित्य असताना मुक्ता तिथे येते आणि म्हणते की तुझ्या मुलाच्या सुखासाठी तुला हे सर्व करावंच लागेल आणि जर तुला होत नसेल तर मला स्पष्ट सांग, मग मी आदित्यला सर्व काही तुझ्याबद्दल खरं कसं समोर आणायचं ना हेच बघेल, आता मी तुझा बदला घेणार आहे सावनी. तेव्हा आता सावनी खरोखर मुक्ताला घाबरली आहे. तर पुढे आता सागर आणि मुक्ताचा रोमांस आपल्याला पाहायला मिळणार आहे. ते दोघंही एकमेकांच्या अंगावर पाणी टाकत असतात आणि सागर मुक्ताकडे खूप प्रेमाने पाहत असतो. तर असं जबरदस्त ट्विस्ट आलाय प्रेक्षकांनो, एकही एपिसोड मिस करू नका. पाहत रहा प्रेमाची गोष्ट. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.